हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण सदोतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आता शेवटच्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पांडुपुत्रांमध्ये अर्जुन हा धनंजय म्हणून विख्यात आहे. तर पांडवानाम धनंजय याविषयी श्रील प्रभुपाद लिहित आहेत. तो म्हणजे कोण? अर्जुन नरोत्तम आहे आणि म्हणून तो श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. तर इथे दोन शब्द आलेत अर्जुनाबद्दल, धनंजय आणि नरोत्तम. तर धनंजयबद्दल हे नाव कसं पडलं याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तर युधिष्ठिर महाराज आहेत, त्यांनी राजसूय यज्ञ करण्याचं ठरवलं. त्यावेळी त्या यज्ञासाठी प्रचंड अशा धनाची, पैशाची आवश्यकता होती आणि अर्जुनाने त्यावेळी प्रचंड खूप सारं धन, सोनं गोळा केलं होतं. तर कुठे त्याला एवढं धन मिळालं याविषयी एक कथा सांगितली जाते की एक राजा होता आणि त्याला शिवजींच्या आशीर्वादाने एक सोन्याचा प्रचंड पर्वत आहे, तो प्रचंड पर्वतासारखा साठा प्राप्त झाला होता. तर शिवजींच्या आशीर्वादाने हा साठा सोन्याचा या राजाला मिळाला आहे. तर मग त्या राजाने सोनारांकडून आवश्यक अशी अनेक सारी पात्र, भांडी तयार करून घेतली आणि यज्ञ जो त्याच्याकडे राजाकडे व्हायचा तर त्यामध्ये राजा हजो हजारो ब्राह्मणांना सोन्याच्या ताटामध्ये प्रसाद वाढायचा, यज्ञाचा प्रसाद. आणि वाढल्यावर सांगायचा की जा, तुम्ही हे सोन्याचं वजनी ताट आहे ते स्वतःबरोबर घेऊन जा. आणि त्याचबरोबर या ब्राह्मणांना खूप सारं सोनं, सोन्याच्या वस्तू हा राजा आहे तो दान करायचा. सगळे ब्राह्मण आहेत ते काय आहेत, भगवंतांचे भक्त आहेत, त्यांनी बोलवलेले. तर ते सगळ्या ब्राह्मणांना या सगळ्या सोन्याच्या वस्तूंबद्दल अजिबात आकर्षण नव्हतं. तर मग आता पुन्हा घरी जात आहेत तेव्हा हे जे ब्राह्मण निघाले आहेत तर त्यांना रस्त्यात एक डोंगर लागत होता आणि डोंगराच्या बाजूला एक दरी होती. तर राजाने दिलेलं हे वजनी सोन्याचं ताट आणि काही सोन्याची भांडी सगळे दान दिलं आहे, तर ते या ब्राह्मणांना सगळं ओझं वाटत होतं. ब्राह्मण विचार करायचे की हे सोनं घेऊन आपण काय करायचं आहे, हे आपल्याला नको. आणि म्हणून त्यांनी एक ते डोंगराजवळ खाण होती, खोल असा प्रचंड खड्डा होता, त्यामध्ये सगळी सोन्याची पात्र टाकून दिली, पराती म्हणजे जेवणाची ताटं टाकून दिली आणि हलके होऊन आनंदाने सगळे ब्राह्मण आहेत ते आपापल्या घरी निघून गेले. बराच काळ गेला पण त्या दरीतल्या सोनाला सोन्याला कुणीच स्पर्श केला नाही. तर असा हा जो राजा होता त्याच्या काळात सर्वजण होते प्रजाजन, ते अतिशय संपन्न होते. तर काही अनेक सारी वर्ष ते सोनं आहे ते दरीमध्ये पडून होतं आणि राज्यातला एक माणूस देखील त्या दरीतील सोन्याच्या साठ्याकडे गेला नाही सोनं प्राप्त करण्यासाठी. आणि आता अशी परिस्थिती आहे की युधिष्ठिर महाराज आहेत त्यांना राजसूय यज्ञ करायचा आहे आणि या यज्ञासाठी अनेक सारे खर्च समोर होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी आज्ञा दिली आणि अर्जुन आहे तो या डोंगराजवळच्या दरीत सोन्याचा साठा आहे तो आणायला गेला आणि त्या प्रचंड सोन्याच्या साठ्याचा साठ्याचा उपयोग करून हे जे राजसूय यज्ञ आहे तो केला गेला. तर ह्या सोन्याच्या साठा साठ्याद्वारे धन प्राप्त केलं गेलं आणि मग राजसूय यज्ञ अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडला गेला. तर या महान अशा यज्ञासाठी धन गोळा करणारा अर्जुन म्हणून अर्जुनाला धनंजय असं नाव पडलं. धनावर जय मिळवणारा असा हा अर्जुन. दुसरा शब्द आपण या दुसऱ्या पॅरेग्राफच्या पहिल्या ओळीत बघितला, नरोत्तम. तर हे नाव कसं पडलं तर त्याविषयी सांगितलं जातं की भगवान श्रीकृष्णांचं जे नर नारायण ऋषी हा अवतार आहे त्यामध्ये दोन ऋषी असतात. अर्जुन आहे त्याचं नाव आहे नर आणि भगवान श्रीकृष्ण आहेत नरनारायण ऋषींमधले, तर ते आहेत नारायण ऋषी. तर अर्जुन आहे तो नरोत्तम आहे, म्हणजे नरांमधील मनुष्यांमधील उत्तम आहे, उत्कृष्ट आहे, म्हणून अर्जुनाला नरोत्तम असं म्हटलं जातं. आणि असा हा अर्जुन आहे त्याविषयी भगवंत म्हणतात पांडवानाम धनंजयः. तर असा हा जो पांड पांडवांमधला अर्जुन आहे तो मी आहे. तर अर्जुन हा भगवंतांचा प्रतिनिधी आहे. पुढे लिहिलं आहे तात्पर्यात ते वाचते आहे, मुनींमध्ये व्यासदेव हे सर्वश्रेष्ठ आहेत. मुनीनाम अपि अहम व्यासः.
<clears throat> कारण कलियुगातील जनसामान्यांसाठी त्यांनी वेदांचे अनेक प्रकारचे विश्लेषण केले आहेत. तर असे हे जे व्यासदेव आहेत ते भगवंतांचाच अवतार आहे, साहित्यिक अवतार असं म्हटलं जातं. तर त्यांच्याबद्दल पहिला शब्द काय आहे? मुनी. तर मुनी म्हणजे काय? आध्यात्मिक विषयांचं चिंतन मनन करणारा व्यक्ती. तर असे हे जे व्यासदेव आहेत त्यांनी असं साहित्य लिहिलं ज्याद्वारे हे भौतिक जगत आहे त्यामधला कोणताही अतिसामान्य व्यक्तीसुद्धा अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून वैदिक शास्त्राचं जेव्हा मार्गदर्शन घेईल तेव्हा तो आपल्या मनुष्य जीव जीवनाचं सार्थक करू शकतो, सर्वोच्च ध्येय प्राप्त करू शकतो. तर असा ग्रंथ श्रील व्यासदेवांनी लिहून ठेवला आहे. तर असे हे जे व्यासदेव आहेत ते अतिशय कृपाळू आहेत. नारद मुनी त्यांचे गुरु आहेत आणि नारद मुनींच्या आशीर्वादाने श्रील व्यासदेव आहेत ते भगवंतांच्या कथनाविषयी हा सगळा ग्रंथ श्रीमद भागवतम हे लिहू शकले, हा ग्रंथ लिहू शकले. तर श्रीमद भागवतममध्ये श्रील व्यासदेव यांनी भगवान श्रीकृष्ण यांच्या विविध लीला, भगवंतांचे महान भक्त, भक्तांनी भगवंतांची कशी सेवा केली, भगवंतांनी ती सेवा स्वीकारली कशी, भगवंतांनी त्या भक्तांना कसं त्याच्या बदली प्रेम दिलं, भगवंतांचे भक्त भगवंतांना किती सुंदर सुंदर प्रार्थना अर्पण करतायत, भगवंत आपल्या भक्तांना काय उपदेश देत आहेत, हे सगळं अतिशय सुरेख वर्णन जे हो घडून गेलेलं आहे इतिहासामध्ये पूर्वीच्या काळात, ते अतिशय सुरेखरित्या श्रील व्यासदेवांनी लिहून काढलं. तर असे हे जे व्यासदेव आहेत त्यांच्याबद्दल भगवंत म्हणता आहेत, मुनींमध्ये व्यास मी आहे. कोणत्याही विषयांचे सखोल चिंतन करू शकणाऱ्या व्यक्तींना कवी असे म्हणतात. कवीनाम उशना कवीही ह्याविषयी सांगायला सुरुवात केली आहे. महान विचारक कवींमध्ये उशना म्हणजेच शुक्राचार्य मी आहे. तर कवी कोणाला म्हणतात? कवी या शब्दाची व्याख्या आहे कोणत्याही विषयांचे सखोल चिंतन करू शकणाऱ्या व्यक्तींना कवी म्हटलं जातं. कवींमध्ये उशना अर्थात शुक्राचार्य हे दैत्यांचे गुरु होते. ते अत्यंत बुद्धिमान आणि दूरदर्शी राजकारणी होते. याप्रमाणे शुक्राचार्य म्हणजे श्रीकृष्णांचीच आणखीन एक विभूती आहे.
तर आपण शुक्राचार्यांबद्दल पण जाणून घेतलं आहे आणि भगवान श्रीकृष्ण अशा प्रकारे अर्जुनाला आपल्या एक एक प्रमुख विभूतींबद्दल थोडक्यात माहिती देत आहेत. तर आपला हा सदोतीसावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.